नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झालेली आहे. अर्जाची छाननी झाल्यानंतर खरं तर वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आणि अपक्ष उमेदवार प्रचारात गुंतलेले आहेत. खरं तर त्यांची प्रचाराची यंत्रणा त्यांनी आता कामाला लावलेली कामाला लावलेली आहे. खरं तर सत्तावीस जानेवारी दोन हजार दिवस हा एक महत्वाचा दिवस आहे, कारण या दिवशी कोण निवडणुकीच्या मैदानातून माघार घेणार आणि कोण निवडणुकीच्या मैदानात उतरणार हे जरी असलं तरी सर्व पक्षाचे उमेदवार की ज्यांनी अर्ज भरलेले आहेत ते आणि अपक्ष उमेदवार अशा सर्वांनी आता प्रचाराच्या कामाला लागलेले आहेत. खरं तर पंचायत समितीची निवडणूक ही अतिशय चुरशीची होत असते आणि अतिशय महत्वाची असते. त्याचं कारण की ही गण गणातून निवडून यायचं असतं आणि जे उमेदवार असतात त्या त्या उमेदवाराचा गणात चांगला संपर्क असतो आणि तिथून ते पंचायत समितीत निवडून आल्यानंतर काय काम करणार हे महत्वाचं असतं. खरं तर पाच जानेवारीला मतदान होणार आहे आणि सात जानेवारीला निवडणुकीचा निकाल लागणार आहे आणि या निकालानंतर कोण पंचायत समितीत आलं याचं चित्र स्पष्ट होणार आहे. खरं तर आतापर्यंत इतिहास बघितला एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार बावीस पर्यंत माण पंचायत समितीत जे सदस्य झालेले आहेत तर ते सदस्य नुसते तेवढ्यापुरते झालेले नाहीत. खरं तर पंचायत समिती सदस्य झाल्यानंतर सभापती झालेले आहेत आणि काही सदस्य हे जिल्हा परिषद पंचायत समितीला गेलेले आहेत. त्याचबरोबर काही माण पंचायत समितीचे सदस्य हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झालेले आहेत, उपाध्यक्ष झालेले आहेत. खरं तर हा इतिहास आपल्या नजरेसमोर आहे. खरं तर माण पंचायत समिती म्हटलं की सर्वांचं लक्ष या माण पंचायत समितीच्या सदस्यांच्याकडे, सभापतींच्याकडे जातं. त्याचं कारण आहे की जिल्ह्यातील इतर पंचायत समितीवर एक लक्ष टाकलं, नजर टाकली तर आपल्या लक्षात येतं की खरं तर त्या त्या पंचायत समितीचे सदस्य असतील किंवा सभापती असतील ते खरं भविष्यात जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि मंत्री झालेले आहे. खरं तर तीच परंपरा माण पंचायत समितीत पण आपल्याला पाहावयास मिळालेले आहे. खरं तर माण पंचायत समितीचं आरक्षण हे इतर मागासवर्गीयासाठी असल्यामुळं अनेक वर्षापासून माण तालुक्याला आमदार होण्याचं स्वप्न खरं तर अपुरं राहिलेलं होतं, राहिलेलं आहे. पण विधान परिषदेवर जाऊन या माण पंचायत समितीच्या सदस्यांनी ते स्वप्न पूर्ण केलेले आहे. त्यापैकी मार्डीचे सुपुत्र आहेत ते सदाशिवराव आबाजी पोळ हे माण पंचायत समितीत सदस्य, सभापती आणि जिल्हा परिषद उपाध्यक्ष झालेले आहेत आणि ते विधान परिषदेचे सदस्य झालेले आहेत. त्याचबरोबर दहिवडी गावचे सुपुत्र आहेत ॲडव्होकेट आप्पासाहेब जगदाळे, ते पण माण पंचायत समितीचे सदस्य झालेले आहेत आणि त्यांना सुद्धा सलग बारा वर्ष विधान परिषदेचे सदस्य होण्याचा मान मिळालेला आहे. खरं तर एकोणीसशे बासष्ट सदुसष्ट या कालावधीमध्ये ॲडव्होकेट आप्पासाहेब जाधव हे दहिवडी पंचायत समितीचे सदस्य होते. खरं तर पोळ तात्यानंतर तात्यानंतर आणि ॲडव्होकेट आप्पासाहेब जाधव यांच्यानंतर परत आपण एक नजर टाकले तर महाराष्ट्रात जे सहा सहकार महर्षी होऊन गेले त्या सहा सहकार महर्षीमध्ये नाव घेतले जातं ते दहिवडीचे सुपुत्र आहेत ते साहेबराव इंगळे. खरं तर आज पण त्यांचं सहकार क्षेत्रात अग्रक्रमाने नाव घेतले जातं ते साहेबराव इंगळे यांचे. विकास सेवा सोसायटी चेअरमन, खरेदी विक्री संघाचे ते चेअरमन होते आणि माण पंचायत समितीचे पुन्हा सदस्य झाले. या साहेबराव इंगळे साहेबांना अर्थात सहकार महर्षी यांना सुद्धा माण पंचायत समितीत एक सदस्य म्हणून काम करायची संधी मिळालेली आहे. खरं तर माण तालुक्याचे एक भाग्य आहे की सहकार महर्षींना सुद्धा पंचायत समितीचा सदस्य होण्याचा मान मिळालेला आहे. त्यानंतर आपल्याला एक चित्र असं दिसलेलं आहे की माण पंचायत समितीचे सदस्य अनिल भाऊ देसाई हे कुकुडवाड गणातून निवडून आलेले आहेत. खरं तर त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे, पण हे काम करत असताना सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुद्धा होण्याचा त्यांना मान मिळालेला आहे. खरं तर पंचायत समितीचे सदस्य सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सलग तीन वेळेला उपाध्यक्ष होतात, ही माण तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यानंतर आपण दुसरे माण पंचायत समिती सदस्य बघितले तर ते आहेत आंधळी गणातून निवडून आलेले शेखर भाऊ भगवंतराव गोरे. खरं तर बारा ते सतरा हा त्यांचा कालावधी आहे पंचायत समितीतला आणि आज सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक म्हणून शेखर भाऊ गोरे काम करत आहेत. ते सध्या साता सातारा म्हणजे जिल्हा नियोजन समितीचे पण सदस्य आहेत. आणि खरं तर हा सर्व इतिहास आपल्या नजरेसमोर आल्यानंतर पंचायत समितीत आल्यानंतर खरं तर एक चांगलं काम करायची संधी मिळालेली आहे. पण हे काम करत असताना जे सदस्य आहेत ते सदस्य तेवढ्यापुरतेच राहिले नाही, तर त्यांनी एक एक पाऊल पुढे टाकत वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे. आपण जर दृश्य पाहिलं म्हणजे चित्र म्हणजे बघितलं किंवा कामाची पद्धत बघितली ह्या सर्वांची, तर पोळताते असतील, साहेबराव इंगळे असतील, ॲडव्होकेट आप्पासाहेब जाधव असतील, शेखरभाऊ गोरे असतील किंवा अनिल भाऊ देसाई असतील, या सर्वांचं काम आज आपल्या माण तालुक्यातील मतदारासमोर, जनतेसमोर आहे.
त्या पुढं जाऊन विचार केला तर गोंदवलीचे सुपुत्र आहेत यशवंतराव माने महाराज. खरं तर आजही माने महाराजांचं नाव घेतलं जातं, ते आदरानं घेतलं जातं. एक कामाचा माणूस म्हणून त्या काळात त्यांची एक वलय मोठी होती. माने महाराज आणि सदाशिवराव पोळ अशा दोन व्यक्तींचं राजकीय क्षेत्रात अग्रक्रमानं नाव घेतलेलं आहे आणि घेत होते आणि आज पण नाव घेत घेतलं जात आहे. खरं तर यशवंतराव माने महाराज हे माण पंचायत समितीचे पहिले सभापती आहेत. माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. असे माने महाराजांनी दोन्हीकडे काम केलेलं आहे, दोन्हीकडे त्यांनी सभापती म्हणून काम केलेलं आहे. आणि हे काम करत असताना यशवंत माने महाराजांना जिल्हा परिषदेचे सदस्य होण्याचा मान मिळालेला आहे. तिथं सुद्धा कृषी उत्प कृषी समितीचे सभापती पद भूषवलेलं आहे. खरं तर आजचा हा व्हिडिओ एकच बनवण्याचा त्या पाठीमागची एक संकल्पना होती की पंचायत समितीचे सदस्य हे भविष्य काळात कसे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत आहेत. खरं तर आतापर्यंत ज्या लोकांचं नाव घेतलेलं आहे सर्व लोकांनी राजकीय, सामाजिक, सहकार, शैक्षणिक अशा क्षेत्रात भरीव आणि घडीव काम केलेलं आहे. त्याच्यामुळं खरं तर माणची जनता, मतदार हा सुज्ञ आहे की तो निवडून देत असताना आपला भविष्यात कसा उमेदवार किंवा जे सदस्य आहेत ते भविष्यात एक एक पाऊल पुढे टाकत असतात हे त्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं खरं तर यात अजून आपण बघितलं असतं तर शेखरभाऊ गोरे, अनिल भाऊ देसाई असतील किंवा सदाशिवराव पोळ तात्या असतील, हे विधानसभेच्या निवडणुकीच्या मैदानात सुद्धा उतरलेले आहेत. खरं तर म्हणजे एक पंचायत समिती सदस्य म्हणून काम करत असताना तिथून जी कामाची ऊर्जा या सदस्यांना मिळालेली आहे, कामाची दृष्टी, तालुक्याचा विकास करण्याचा अभ्यास, अशा विविध गोष्टींचा अभ्यास करून माण पंचायत समितीच्या सदस्यांनी आतापर्यंत केलेलं काम सर्वांना प्रेरणादायक आहे, दिशा देणार आहे आणि अभिमानास्पद आहे. खरं तर येणाऱ्या पंचायत समितीतल्या सदस्यांनी सुद्धा जे आता काम केलेलं आहे किंवा पाठीमागे जे पंचायत समितीचे सदस्य म्हणून काम केलेलं आहे या सर्वांच्या कामाचा एक एक संकल्पना खरं तर त्या त्याच पद्धतीने येणाऱ्या नवीन सदस्यांनी पण काम करावं अशी नवीन येणाऱ्या नूतन सदस्य होणाऱ्यांची खरं तर त्यांनी तो विचार घ्यावा. खरं तर आता जे आपण नावं सांगितलेले आहेत, सदाशिवराव पोळ तात्या असतील, यशवंत माने महाराज असतील, अनिल भाऊ देसाई असतील, शेखरभाऊ गोरे असतील, साहेबराव इंगळे असतील किंवा ॲडव्होकेट आप्पासाहेब जाधव असतील, या सर्वांनी माण तालुक्यात काय कमी आहे आणि काय करता येईल हा विचार सतत ठेवलेला आहे. आणि हाच विचार हे सर्व सदस्य पंचायत समिती सदस्य घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे आणि क- करत आहेत. भविष्य काळात खरं तर आपल्या तालुक्याला अजून काय लागल हे अ, या दृष्टीने नवीन अ, सदस्य असतील येणाऱ्या, या सर्वांनी विचार करून खरं तर आपल्या मतदारांच्या अपेक्षा व विकासाच्या असतील किंवा अडचणी असतील या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अ, खरं तर सदस्यांच्या पद्धतीने विचार करावा. खरं तर आता येणारे सदस्य पंचायत समितीत कोण आहेत, कोण सभापती होणार आहेत याची सर्वच अ, जणांना उत्सुकता ताणून लागलेली आहे. पण सात अ, अ, फेब्रुवारीला ही उत्सुकता संपणार आहे आणि नवीन पंचायत समिती सदस्य कोण होणार आहे, सभापती उपसभापती कोण हो- होणार आहेत याचे आपल्याला अ, खरं तर चित्र काही कालावधी काही दिवसानंतर पूर्ण होणार आहे. खरं तर आजचा हा व्हिडिओ हा Mandesh Bhushan परिवाराने केलेला एक वेगळा विषय होता. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच आहे की माण पंचायत समितीचा सदस्य हा सदस्य न राहता सदस्य तर म्हणून काम करतच आहेत, कामात स्वतःचा ठसा उमटवत आहेत, सभागृह तर गाजवत आहेत, खरं तर विकासाच्या मुद्द्यावर ते सातत्याने बोलत आहेत. पण सदस्य किंवा सभापती उपसभापती न राहता सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या दिशेने त्यांची त्यांनी वाटचाल केलेली आहे. जिथं जिथं काम करता येईल त्या त्या ठिकाणी ते काम करत आहे. पण केंद्रस्थान आहे ते माण पंचायत समितीचे, पंचायत समितीतून मिळाली ऊर्जा आहे. म्हणून य- या सर्वांनी जे काम केले आहे ते प्रेरणादायक आहे. पण येणाऱ्या अ, पंचायत समिती सदस्यांना सुद्धा त्याच दिशेने अ, आणि त्याच विचारानं काम करावं लागणार आहे. Mandesh Bhushan परिवाराने आतापर्यंत वेगवेगळे अ, व्हिडिओ वेगवेगळ्या विषयावर बनवलेले आहेत, पण आजचा जो अ, व्हिडिओ आहे तो माण पंचायत समितीच्या सदस्यांच्या अ, कार्यावर एक टाकलेला नजर आहे. हा व्हिडिओ नक्कीच सर्व प्रेक्षकांना आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पंचायत समितीच्या सदस्यांच्या घेतलेल्या विषयाला इथंच पूर्ण विराम देतो. धन्यवाद.